महायुती सरकारच्या दुर्लक्षित व असंवेदनशील धोरणामुळे दुर्गम गडचिरोली जिल्ह्यातील आरोग्यसेवा रामभरोसे. गडचिरोली जिला रुग्णालय मधे विरोधी पक्ष नेते विजय वडट्टीवर यांनी घेतली आढावा बैठक. गडचिरोली जिल्हा रुग्णालयात चाललेला भोंगळ कारभार तसेच जनसामान्यांना उद्भवणारा त्रास व जिल्हा सामान्य रुग्णालयातील असुविधा बाबत मिळालेल्या तक्रारी याबाबत अनेक तक्रारी सातत्याने प्राप्त होत होत्या. सर्व तक्रारींची गंभीर दखल घेत रुग्णालयातील आरोग्य सेवेचा आढावा घेतला. यादरम्यान अनेक गंभीर त्रुटी निदर्शनास आल्या. गडचिरोली जिल्हा आदिवासी बहुल, अतिदुर्गम व नक्षलग्रस्त जिल्हा म्हणून परिचित आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे या जिल्ह्याचे पालकमंत्री असताना जिल्ह्यातील आरोग्य सेवेची बिकट अवस्था झाली आहे. या रुग्णालयात रुग्णांना वेळीच उपचार न मिळणे, प्रसूती रुग्णांना खाजगी रुग्णालयात पाठविणे, रात्रपाळी वरिष्ठ व अनुभवी डॉक्टरांची अनुपस्थिती, रुग्णालयातील लिफ्ट बंद असणे, फायर ऑडिट होऊन देखील योग्य खबरदारी घेतलेली नसणे, रुग्णालयातील रिक्त पदे व कोविडमध्ये काम करणाऱ्या कंत्राटी कामगारांना कामावरून काढणे अशा विविध गंभीर त्रुटी निदर्शनास आल्या. तसेच ग्रामीण रुग्णालयात उपचाराकरिता येणाऱ्या रुग्णांशी आरोग्य सेवा पुरवणाऱ्या कर्मचाऱ्यांचे असभ्यवर्तन याबाबत सुद्धा अनेक तक्रारी आहे. अग्निशमनाबाबत कामे रेंगाळलेली आहे. अग्निशमना संदर्भात ठप्प असलेली कामे त्वरित पूर्णत्वास आणण्याचे निर्देश रुग्णालय प्रशासनाला दिले आहे. जिल्हा ग्रामीण रुग्णालयात MRI, angiography, angioplasty operation करण्यासाठी आवश्यक अशा महत्त्वपूर्ण सुविधा नसल्याने गडचिरोली या दुर्गम जिल्ह्यातील नागरिकांना आरोग्य सेवेसाठी प्रचंड आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. गडचिरोली जिल्ह्याच्या आरोग्य सेवेबाबत सरकारचे दुर्लक्षित धोरण कारणीभूत असून अशा दुर्गम भागातील रिक्त पदे भरणे हे आरोग्यमंत्र्याच्या अखत्यारीत असतानाही केवळ टेंडर व त्यातील कमिशनखोरी यातच सरकार गुंतले आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस हे राज्याचे उपमुख्यमंत्री व गृहमंत्री असून देखील गडचिरोलीच्या आरोग्य सेवेला योग्य न्याय मिळत नाही आहे. गडचिरोली प्रतिनिधी बाबू कुरेशी, News 24 aapki awaz.